रात्रभर पावसा इथं मुंबई सर्वात जास्त पाऊस पडते, जवळ इकडे बसून आहे. अरे जवळचा मान सन्मान काही ठेवायला पाहिजे का नाही ठेवायला पाहिजे? अरे जवळचा मान सन्मान ठेवायला पाहिजे का?
हॅलो.
बरं भाऊ तीन तीन आहे, एकनाथ भाऊ, अजित भाऊ, देवा भाऊ, आणि जवळाले पाहुणचार कुठं तयार आझाद मैदानावर.
हा, दुपारी दीड वाजता पाठवलेला मेसेज आहे तो. हा. नाही नाही त्या नाही नाही त्या नाही, तिने दीड वाजता पाठवला, तोच मेसेज पाठवला तुम्हाला.
हा थोडे पावसात उन्हात तिकडं मर तू जवाई, म्हणजे बहीण विधवा झालीच चालते. हा आंदोलन करून भाऊ भाऊ तिकडे आम्हाला का म्हणायचं आहे, काही लोकांना आठ आठ वर्ष दहा दहा वर्ष झाल्या नोकऱ्या केल्या, अजून त्याचा पूर्ण पगार नाही, वीस टक्के अनुदान दरवर्षी वाढवायचं ठरवलं, वीस वर्ष झाले.
बघा नंतर, नंतर जर झाला तर बघा, त्यात नंतर झाला संध्याकाळी वगैरे तर. ठीक आहे. हो, ठीक आहे, चालेल. हा. हो, चालेल ना, फोन करून विचारा ना.
आता काही लोक म्हणून राहिले वीस वर्ष झाले,
त्यांनी हेच सांगत होते,
ओके, ठीक.
आता काही रिटायरमेंटवर आले,
पंधरा मार्चच्या जी आरनी जे सांगितलं लोकल जागा नाही.
नाही, विचारून बघा काय म्हणते, काही नाही म्हणा, तुम्ही पाठवला म्हणा, काही पण नाही म्हणा.
काही झाले मग आम्ही आता आमचे लाकडं नेऊन ठेवू म्हणा तिकडे बसणार.
उद्या.
बोलवले होते दोन महिन्यापूर्वी.
हा बरं कोणी विरोधी पक्षाचा इथं आला तर देवाभाऊ म्हणते राजकारण करते.
त्यावेळेला त्यांनी सांगितलं होतं, आम्ही जे सांगितलं की आम्ही शेलू वांगणीला जायला तयार नाही आहोत, मुंबईतच आम्हाला घरं मिळाली पाहिजेत.
अरे राजकारण करायची वेळ तुम्ही सांगता, आम्ही काय जर रस्त्यावर बसलो असतो, तुम्ही जर जी आर नुसार वागले असते तर आम्हाला रस्त्यावर लंगलंग फिरायची ना आझाद मैदानात याची हौस आहे का?
त्या बैठकीमध्ये काडीपिकेदारांनी स्पष्टपणे सांगितलं, आम्ही सेलू वांगणीला जायला तयार आहोत.
का इथं या आंदोलन करायला बसा? एवढे रिकामटोळे आहे आम्ही. महाराष्ट्रभरातले तमाम शिक्षक या महाराष्ट्राचं भविष्य घडवता तुम्ही, आणि तुम्हाला रस्त्यावर आणण्याचं काम केलं, येणारं भविष्य तुम्हाला चुलीत घातल्याशिवाय ठेवणार नाही.
त्याच्याबरोबरच आपले सगळे जे फेसबुकचे आणि या असेंब्लीचे संघाचे आता आपल्या लढा समितीमध्ये जे सामील आहे, त्या सगळ्यांनी तिकडे सांगितलं की आम्हाला मुंबईतच घरं पाहिजे.
बरोबर आहे का नाही आहे? हा, आणि हे सगळे लोक या देशाचं भविष्य घडवतात आणि या भविष्याले जर रस्त्यावर आणायचं आणि असं आझाद मैदानात आंदोलन करायचं काम पडत असेल तर हे या महाराष्ट्र ज्याले पुरोगामी महाराष्ट्र म्हणते, विचारांचा संतांची भूमी आहे, आपण या देशाला विचार दिले आणि या विचार देणाऱ्या महाराष्ट्राच्या शिक्षकाला जो भविष्य घडवते त्याला रस्त्यावर आणण्याचं काम या देवाभाऊच्या सरकारनं केलं आहे.
त्यावेळेला उपमुख्यमंत्र्यांनी सांगितलं, ते संजय जयस्वाल त्या ठिकाणी होते म्हाडाचे प्रमुख, त्यांना सांगितले पंधरा दिवसात मला रिपोर्ट द्या, मुंबईमध्ये कुठे कुठे जागा आहे. आणि हेही स्पष्ट केलं की ज्यांना सेलू आणि वांगणीला जायचं आहे त्यांना तुम्ही रोखू नका.
केलं आहे का नाही केलं आहे? हा, म्हणून स्वतःचा जी आर जर पाहिलं होत नसेल तर जी आर काढू नका, नाही तर मग जी आर काढला तर त्याच्यानुसार वागा.
म्हटलं आम्ही रोखायचा प्रश्नच येत नाही, पण आम्हाला पसंत नाही
हा, आमच्या इथं बहीण पगार देता तुम्ही वीस टक्के, काही लोकांना चाळीस टक्के. हा, महागाई दुनिया भराची वाढून गेली, त्याच्यात पोट्याच्या ट्युशन आहे, पेट्रोल डिझेलचे पैसे आहे, दूधवाल्याची चंदी आहे, हा पेपरवाल्याचे पैसे आहे, घर कोणी भाड्यानं राहून राहिलं, कोणाचा प्लाट घेतला त्याचे इन्स्टॉलमेंट थकून आहे, देवाभाऊले भरणं म्हणा मग.
आणि आम्ही जाणार नाही. पंधरा दिवस नाही, आता दोन महिने झाले, पण मुंबईतल्या जागांचा अजून त्यांना पत्ता लागलेला नाही. पत्ता कसा लागणार? तर आपल्यातलेच काही लोक
हा बहिणीले थोडस ते म्हणा, आता ते नाही होते नाही होऊन राहिले.
छेडा छेडा आणि ते वांगणीचे बिल्डर यांना तीन हजार कोटी रुपये शासन देणार आहे.
म्हणून माझं म्हणणं आहे का आमच्या अनेक समस्या आहे, ठीक आहे. आमचा जो पगार वाढ तुम्ही जी आर मध्ये मांडला त्याच्याप्रमाणे आमची वाढ द्यायला पाहिजे. तेव्हा लंग लंग झालं म्हणते विदर्भातला शहर. बहिणी म्हणून राहिल्या बहिणी का भावानं लंगलंग आम्हाला आता दाट्यात फिरवायचं काम केलं आणि या मंत्रालयात आणण्याचं काम केलं, अधिवेशनावर आणण्याचं काम केलं.
आपल्याला महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री, घरनिर्माण मंत्री हे कल्याणवरून निघालेले आहेत.
आणि असं जर सरकार आम्हाला रस्त्यावर आणत असेल तर भविष्य तुमच्या हातात आहे.
आपण सर्वांनी त्यांची भेट झाल्याशिवाय इथून हलायचं नाही.
तुम्ही चाबी कशी फिरवायची?
एवढी मी तुम्हाला विनंती करतोय.
ठीक आहे, कारण हेच पोट्टे समोर अठराचे होणार आहे.
तुम्ही थांबणार आहात का?
ठीक आहे, तर यायला हे बी लक्षात आलं पाहिजे का चाबी आमच्या हातात आहे, आम्हाला जास्त आमचं डोकं काही खराब करू नका म्हणा.
पक्का? माईक दिले ते बोलून घ्या. जय हो, जय हो.
ठीक आहे, आमचं डोकं खराब केलं तर तुमची चाबी आमच्याच हातात आहे. पण चाबी कशी पलटवायची हे तुम्ही ठरवा, कारण हे तोपर्यंत जाग्यावर येणार नाही.
तर मी हे सांगत होतो
आता बैठक फैठक लावा.
की एकनाथ शिंदेनी त्यावेळेला सांगितलं की जिल्ह्यातल्या मुंबईतल्या जागा किती आहेत त्याची मोजणी करा.
ठीक आहे, आता तुमच्या बाबत काय निर्णय घेते माहीत पडन, पण जोपर्यंत तुमचा जी आर नुसार हे तुम्हाला वीस टक्क्याची वाढ करणार नाही तोपर्यंत इथून उठवू नका.
आज तागायत ती मोजणी झालेली नाही. त्याच्यानंतर अरे
मी तुमच्या पाठीशी आहे. मला माहीत पडलं तुमचं आंदोलन चालू आहे, मी अधिवेशनातच होतो. ठीक आहे, आंदोलन माहीत आहे पडल्याबरोबर मी इकडे आलो.
मंत्र्यांच्या भेटी घेतल्या, आमदारांच्या भेटी घेतल्या, मुंबईचे जे भाजपचे आमदार आहेत
का शिक्षक महाराष्ट्रातले तमाम, मी मास्तर आहे. ठीक आहे, आता तुम्हाला जास्त बोलता येत नाही, पण तुमच्या वतीनं मला काही बी बोलता येते.
त्यांची आशिष शेलारांच्या
ठीक आहे, कारण तुम्ही नोकरीवर आहे, तर माई काही नोकरी आहे नाही, तर मला का करणार आहे घंटे हे.
त्यांच्या ऑफिशियल कार्यालयावर जाऊन त्यांनी आम्ही निवेदन दिलं. त्याच्यामध्ये मुंबईतल्या जागा किती आहेत हे स्पष्ट यादी दिली.
ठीक आहे, माया घरी ईडीची सीबीआयची धाड बी नाही पाडू शकत साले. ठीक आहे, आणि सापडली तर भोगदाड भोगदाडवाली अंडरवेअर भेटन यायली, का भेटणार आहे.
त्यांनी आम्हाला ऑफिशियल मोर्चा घेऊन जाणार होतो, शिष्टमंडळ घेऊन जाणार होतो.
ठीक आहे, कास्तकार माणूस, तर त्याच्यामुळे ठीक आहे, आपल्याला काय भ्यायचं काम नाही.
आदल्या दिवशी त्यांनी बोलवून घेतलं आणि आम्हाला लेखी पत्र दिलं की तुमची मागणी काय आहे ते सर पाहिजे
तुम्ही तुमच्या भावना मी मांडण्याचं काम करून राहिलो, कारण या देशाचं भवितव्य तुमच्या हातात आहे आणि शिक्षक असा रस्त्यावर उतरत असल हे महाराष्ट्रासाठी लाजीरवाणी परिस्थिती आहे.
आणि ते देवेंद्र फडणवीसांच्या हातात आहे, तर त्यांची आम्हाला भेट घडवून द्या.
म्हणून इथं राजकारण वगैरे काही नाही, हे या तमाम शिक्षकांसाठी चाललेली चळवळ आहे.
त्यांनी आपल्याला लेखी एकमुखी आश्वासन दिलं की मी त्यांची भेट घडवून देतो आणि लेखी आपल्याला ही कॉपी त्यांनी दिली.
आणि जोपर्यंत त्यांचा पगार पूर्ण भेटणार नाही आणि शंभर टक्के अनुदानित शाळा होणार नाही तोपर्यंत या शासनाच्या पाठीमागं तसंच लागू द्यायचं, सरकार कोणाचंही असो.
पण आपण मोर्चा काढून जवळजवळ महिनाभर झाला पण त्यांनी काही आपल्याला बोलवलं नाही.
कारण तुम्ही भविष्य घडून राहिले. का घडून राहिले? भविष्य घडून राहिले.
आणि म्हणून पंधरा मार्चच्या जी आरच्या विरोधात
म्हणून ठीक आहे, एक मास्तर म्हणून तुमच्याबद्दल असणारा जिव्हाळा आणि या देशाचं भवितव्य तुमच्या हातात आहे, म्हणून मला यावंसं वाटलं, म्हणून मी माय कामं धामं सोडून इकडं आलो.
आपल्याला एकत्रित लढा केल्याशिवाय
ठीक आहे, तिथे काही मुद्दे मांडले, बायटी टायटीचे काही मुद्दे होते, महाज्योतीचे मुद्दे होते, का गोरगरीब विद्यार्थी लागले पाहिजे, त्यांना अभ्यास केला पाहिजे, नाही का?
एकजुटीने हे ठरवलं की ज्या ज्या संघटना आपल्या बरोबर येतील त्यांना बरोबर घेऊन आपण लढाई करायची.
ठीक आहे, म्हणून जिव्हाळ्यानं तुमच्यासाठी आलो.
त्याप्रमाणे राष्ट्रीय निर्मिती संघाने
आणि तोपर्यंत उठू नका जोपर्यंत हे तुमच्याबाबत जो जी आर लागू केला त्या जी आर प्रमाणे यायनं वागण्याचं.
आपल्याबरोबर यायचं ठरवलं. आपणही त्यांना मुंबईतल्या घराकरता आपण एकजूट केली आणि आपली आर्थिक व्यापक संघटना झाली.
ठीक आहे, आश्वासन विश्वासन नाही, पहिले लागू करा म्हणा. ते ते जी आर आश्वासन नाही, जी आर आश्वासनाच्या पलीकडे आहे, पण जी आर काढून हे वागत नाही आहे. म्हणून आपल्याला इथे याची पायी पडली, आपले लेकरं बाकरं तिकडं गावात आहे.
आणि आज तुम्ही बघताय,
ठीक आहे, आमच्या अनेक समस्या आहे, आमचे पैसे आम्हाला खर्चाले पुरत नाही.
त्याही अगोदर विधानसभेच्या निवडणुकीच्या अगोदर फेसबुकच्या माध्यमातून आम्ही मोर्चा काढला होता आणि हे स्पष्ट सांगितलं होतं.
एक तर वा महागाई तुम्ही बोमाड वाढवून टाकली, सुस्ती नाही करून राहिली, इथचा टॅक्स तिथचा टॅक्स नुसता वखरणं चालू आहे, नाही का? आहे का नाही?
त्यावेळी कामगार संघटनांच्या वतीने आम्ही
आणि काका भरायचे, कुठं कुठं पैसे भरायचे? ठीक आहे, म्हणून मी तुमच्या सोबत आहे आणि हे आंदोलन जोपर्यंत यशस्वी होणार नाही तोपर्यंत सोबत आहे.
उद्धव ठाकरेंना जाऊन भेटले होते आणि त्यांना हा प्रश्न समजावून सांगितला होता आणि त्यांनी आश्वासन दिलं होतं आणि जे त्यांनी शिवाजी पार्कला पण सांगितलं की जर आमची सत्ता आली तर आम्ही निश्चित मुंबईमध्ये जागा देऊ बिल्ली कामगारांना.
मला इथे बोलण्यासाठी संधी दिली. हा. <laughs>
पण त्यांची सत्ता आली नाही. कशी आली नाही आपल्या सगळ्यांना माहिती आहे.
एक ताई म्हणत आहे का आम्ही पाच पाच तास उभं राहून भवितव्य घडवतो, ठीक आहे, आणि लाडक्या बहिणी आहेत, ठीक आहे, त्यांना पैसे देणं आहे, पण आमचे कामाचे पैसे सरकार देऊन नाही राहिलं, बरोबर आहे त्याचं, ठीक आहे का, आम्ही काम करतो, आमच्या कामाचे पैसे द्या, ठीक आहे.
पण लाडकी बहीण सगळं आलं, मतांची हेराफेरी झाली आणि त्यांचं सरकार आलं नाही. महाविकास आघाडीचं सरकार आलं नाही, नाहीतर तिथलं कदाचित वेगळं झालं असतं. सांगायचा मुद्दा हा, आम्ही एकजूटतर्फे त्यावेळेलाच मोर्चा काढला होता आणि सांगितलं, जर मुंबईत बिल्ली कामगारांना घर नाही तर सत्ताधाऱ्यांना मत नाही, हे आपण स्पष्टपणे सांगितलं होतं.
आणि आता म्हणजे अक्षरशः यानं बबाड फोकमाऱ्यात आणल्या, सात बारा कोरा करू, कोरा कोरा कोरा, बरं एक वेळा नाही तीन वेळा म्हणलो, किती वेळा म्हणलं, तीन वेळा. अरे बुवा नका करू घंटे हो, तीन वेळा एक वेळा तर करा.
तीच आता आपल्यावर वेळ आलेली आहे असं मला दिसतंय.
हा इथं थोय मरमर.